नमस्कार मंडळी, तर मी Yogesh Parab पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कोकणातील अस्सल मालवणी पूस भाजी, ती पण गोलमा घालून. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही फणसाची कुवरी आहे, छोटा फणस बघा हे बघा. तर ह्या वर्षातली पहिली फणसाची कुवरी आहे ती. ते कशी साफ करायची बघा. हे बघा, अशा पद्धतीने याचे तुकडे करून घ्यायचे आणि वरचे काटे असतात ना, ते काटे असे काढून घ्यायचे. इथं थोडंसं म्हणजे खायला छान लागते, पण हे थोडंसं म्हणजे त्रासदायक आहे. हे असं हाताला खोबरेल तेल लावायचं आणि हे काटे आहेत ना ते काढून घ्यायचे. आणि काढून घेतल्यानंतर ना हे बघा असे पाण्यात टाकायचे. ह्याला डिंक असतो ना, पाण्यात टाकल्यावर डिंक जातो. आणि नंतर हे उकडून घ्यायचे आणि मग हे किसणीवर किसून त्याची भाजी करायची.
तर मंडळी हे बघा, ह्याला साधारण 3 एक शिट्ट्या आपण करून घ्यायच्या उकडवायचं तेव्हा. आणि नंतर तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा कधी भाजी करायची आहे तेव्हा तुम्ही करू शकता ती भाजी. तर
हे बघा, ह्या फणसाच्या कुऱ्या ह्या उकडून घेतल्या त्या. आता काय करायचं, हे हाताने अशा आपल्या किसल्या तरी चालतात. हे बघा असा किस पडतो आणि हाताने केलं तर असं होतं हाताने, पण आपल्याला कसं एकजीव व्हायला पाहिजे म्हणून असं किसल्यानंतर पटकन होतं. हाताने आता ह्याच्यावर पाट्यावर ठेचतात. ते बघा अशी करून घेतली ना. आणि हे खरं उकडते वेळी ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे याच्या आतपर्यंत ह्याला मीठ लागतं. हे बघा असं किसून घ्यायचं. हे बघा ही फणसाच्या कुऱ्या मी किसून घेतल्या आहेत आणि ह्याची मी आता ना गोलमा टाकून भाजी करणार आहे. गोलमा म्हणजे हा बघा, हा गोलमा ना मी हे बघा स्वच्छ निवडून तुम्ही भाजून घेतला आहे, जरासा गरम करून घेतला आहे, म्हणजे त्यातला हिवसपणा कमी होतो. आता हे धुवून घेणार आहे. आणि याच्या फोडणीसाठी बघा हे 2 कांदे घेतले आहेत, नंतर लसूण जास्त ती घालायची, कढीपत्ता, नंतर मोहरी, जिरं, हिंग घालणार आहे आणि ही कोथिंबीर आणि खोबरं, नंतर मसाला आमचा हा मालवणी मसाला. तर हे बघा मी एक भांड्यामध्ये मी तेल तापत ठेवलं आहे. तेल तापेपर्यंत मी काय करते, हे ना हा गोलिम जो आहे हा जरा धुवून घेते, दोनदा धुवून घ्यायचा फक्त. आणि हा आधी कांद्यावर परतायचा, नंतर ही भाजी टाकायची. निवडून हे बघायचे हे डोके वगैरे काढून मी म्हणजे हे कर्दी आहे ती थोडीशी, समजलं ना, म्हणून तर आधी मी कांद्यावर मी परतून घेणार आहे. बघा तर असंच ठेवणार आहे, कारण मी गाळून नंतर वरती घेईन. चांगलं कुरकुरीत झालं आहे. बघा आता आपण फोडणी करूया पहिल्यांदा. तर तेल तापेपर्यंत पहिल्यांदा मोहरी आणि जिरं घालायचं आहे.
थोडंसं जिरं, हिंग जरा जास्त घालायचं, हिंगामुळे जरा चांगली चव येते त्याला, म्हणून अर्धा चमचा हिंग घातला आहे. नंतर आता हे जरा मोहरी जरा तडतडून दे चांगली,
तर याआधी आम्ही कुवरेरची भाजी दाखवली आहे, त्याच्यात वाटण टाकून दाखवलेली.
किंवा अशीच पण करतात. हा मी ते दुसरं एक तुम्हाला दाखवते. हे बघा, आता ही लसणीच्या 5-6 पाकळ्या आणि कढीपत्ता. तेलावर चांगली लसूण परतून घ्यायची आणि लसूण जरा थोडीशी अशी गुलाबी होत आली की आपण कांदा घालायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये असं गोलूम किंवा हे सुकट घातलं ना तर खूप छान भाजी लागते. आता जरा मी गॅस कमी करते आणि ह्या कांद्याबरोबर मीठ टाकते. हे तेलात मीठ टाकलं ना की सगळ्या भाजीला मीठ चांगलं लागतं, म्हणून तेलामध्ये मीठ टाकायचं. आणि तुम्हाला मी सांगितलं कुऱ्या उकडताना मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे 1 चमचा तरी मीठ घालणार आहे. नंतर चव बघून वाटलं तर घालणार आहे. म्हणजे अजून पौष महिना सुरू व्हायचा आहे, आता हा मार्गशीर्ष महिना आहे. पण पूर्वीच्या काळात ना लोकांना ही फणसाच्या कुवऱ्या झाल्या ना, छोट्या कुवऱ्या असल्यापासून लोकं ते भाजी काय करायची हा प्रश्न असायचा, त्यामुळे ह्याची भाजी करून खायची. आणि अशी काय सागरं संगीत भाजी करत नव्हते, नुसती ती चारखंड उकडवायची, पाट्यावर ठेचायची आणि कांदा टाकून त्याची भाजी करायची. खोबरं वगैरे काय, कोथिंबीर वगैरे काय नाही असं घालत होते. पण ती त्यावेळची चुलीवरची चव खूपच छान लागत होती. तर बघा हे आता हा आपण हा मसाला, कांदा,
मागच्या वेळी आपल्याला आईने दाखवलेली भाजी आणि याला पूस भाजी का म्हणतात ते पण आपल्याला आईने सांगितलेलं त्या व्हिडिओमध्ये, तेव्हा तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
पौष महिन्यामध्ये करतात ना. आता बघा मी सांगितलं हा ना जरा जाडी कर्दी आहे, म्हणून मी थोडीशी ना ही तेलावर जरा परतून घेणार आहे, म्हणून तेल आधी टाकली आहे. आता गॅस कमी करून ना 5 मिनटं ह्याला वाफ देऊया, कारण आपल्या कुऱ्या त्या हे झालेच आहेत ना, काय ते शिजलेल्या आहेत, मीठ घातलेलं आहे, सगळं झालेलं आहे घालून. फक्त आता हे जरा 5 मिनटं आपण वाफ देऊया ह्याला, आणि नंतर मग त्या कुऱ्या किसलेल्या घातल्या आतमध्ये की आपली भाजी तयार होईल. तर ह्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस कमी करून ठेवते, फक्त झाकण ठेवते. बघा चांगली वाफ आली ह्याला.
ही अशीच करते, अशी पण खाल्ली तरी चांगली होते.
हो हो, कोकम टाकायचे.
त्यात फक्त कोकमा टाकावे थोडं.
आता हे बघा ही भाजी आहे ना, ह्याच्यात टाकून घेते, चांगली ढवळायची, परत ह्याच्यावर झाकण ठेवून वाफ द्यायची याला, कारण या भाजीला पण मीठ मसाला सगळं लागलं पाहिजे ना म्हणून.
तसंच आपण कर्दी मसाला पण दाखवला आहे, याआधी एक व्हिडिओ दाखवला आहे. नंतर चटणी पण दाखवली आहे आंब्याची आणि कर्दीची टाकून.
कर
तर तेही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. खूप सारे व्हिडिओ आहेत आपल्या चॅनलवर, कोकणातल्या अस्सल मालवणी रेसिपीज आहेत, त्या बघा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर.
मग चांगली अशी ढवळून घ्यायची, अगदी चांगलं सगळ्याला भाजीला मसाला लागायला पाहिजे म्हणून. आणि नंतर मग वाफ दिल्यानंतर ना बघायचं मीठ ह्याला लागलं आहे का, हवं असलं तर वरून जरासं मीठ घालायचं. तर भाजी तयार झाली बघा ही आपली. आता आपण आता हे ह्याचे म्हणजे भाजीचे वेगवेगळे प्रकार, पूर्वी असं काय नव्हतं, त्या चुलीवर त्याला खूप चांगली चव यायची अशा भाज्यांना. फक्त मी मसाल्याची पूड टाकायची आणि मीठ, झालं भाजी तयार. तेव्हा लसूण वगैरे कुठे होती एवढी, आणि तेलं पण नव्हती बघा, जास्त लोकं वापरत नव्हती तेलं. बघा आता चांगली ढवळून घेतली आहे. तर परत मी झाकण ठेवून याला 5 मिनटं वाफ देते. बघूया 5 मिनटं झाली आहेत. बघा काय छान वाफ आली याला.
आणि गोलम्याचा सुगंध पण येतोय.
आता याच्यामध्ये थोडासा मी किंचित गरम मसाला घालणार आहे. आपल्याला जास्त चविष्ट होण्यासाठी आपण हे घालायचं आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, समजलं ना. जरा गरम मसाला म्हणजे काय तर चांगली चव येते. आणि हे बघा खोबरं थोडंसं आणि कोथिंबीर. आता आपली ही भाजी पूस भाजी गोलमा घालून तयार झालेली आहे. ते पण भाकरीवरच सुंदर लागते भाकरीवर खायला.
तर मंडळी हे बघा, गरमागरम पूस भाजी गोलमा घालून तयार झालेली आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे ती नक्की करून बघा. ती कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर. तसेच आपल्या चॅनलवर इतरही भरपूर अस्सल मालवणी रेसिपीज आहेत, त्याही तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.